नमस्कार मित्रांनो, मी देवानंद शेटे महादेवाच्या मंदिरात आला. आई प्रणितन आविष्कार आलाय, पाया पडायला आला. आबा पण पाया पडायलाय. दहा वाजले, पाया पडून जायचं शेतामध्ये, बैल ती घेऊन जायचे. महादेवाचं मंदिर आहे. आई बीत लावायली प्रणितला, इप्तेचा खडा इथंच आहे. स्वामींनी ठुलाला दर्शन ते घ्यायचं. दहा वाजले तर दर्शन घेऊन आई मग जायचं म्हणली दर्शन घ्यायला महादेवाचं, म्हणून आलो. प्रणित आविष्कार पण आलाय, घ्यायचं दर्शन ते महादेवाचं. गावातल्याच मंदिरात आला. मस्त बांधलंय मंदिर ती. आधी जुनं मंदिर, आधी मंदिर बांधलं होतं, पण असं सभा मंडप ते टाकलाय. घ्यायचं दर्शन, नंदीचं दर्शन घेतो. झालं दर्शन घ्यायचं, नारळ ते फोडायचं, महादेवाला प्रसाद ते ठेवायचा. आई महादेवाचं दर्शन घ्यायली, प्रणित आविष्कार दर्शन घ्यायली. मी पण घेतो दर्शन आता. दर्शन घेऊन जायचं शेतामध्ये. कासवाचं दर्शन घ्यायचं, पुन्हा नंदीचं घ्यायचं, नंदीचं घेऊन महादेवाचं घ्यायचं. घेतलं नंदीचं दर्शन, आता महादेवाचं घ्यायचं. घेतलं महादेवाचं दर्शन. आविष्कार नारळ फोडायलाय.
देवाला करा. हं, तिकडं ती.
घेतलं महादेवाचं दर्शन, ती जायला घरी. नारळ पण फोडलं, देवाला प्रसाद ठेवला. हर हर महादेव. जायचं शेतामध्ये आता झालं दर्शन, ती महादेवा दर्शनाला आलता, दर्शन घेऊन निघाला. घेतलं दर्शन महादेवाचं. जायला होता शेतामध्ये जायचं, बैल बैलगाडी झोपून जायचं शेतामध्ये घेऊन. साडे दहा वाजले तर जाऊन बैल उसामध्ये बांधायची, पुन्हा त्याला दार धरायचं, काय जेव्हा उसाला पाणी सोडायचे.
जायला शेतामध्ये बाया हिऱ्याला कासरा लावायचा. उठ रा, चल लावायचा कासरा हिऱ्याला. प्रत्येकनं मोत्याला सोललंय, पाणी पाजायलंय. हिचं पाणी पाजून बैलगाडी घेऊन शेतामध्ये.